नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आता आपला जे फार्म आहे आपला, आता तुम्ही हा आपला तुम्ही फार्म बघतच असतील, तर याच्यामध्ये आता बऱ्याच गोष्टी अशा आपण आणलेल्या आहेत की इथे कामही चालू आहे. तुम्हाला आवाज येत असेल खरखर खरखरचा, त्याचे एक कटर आणि जनरेटर याचं वेल्डिंगचं काम चालू आहे. तर आता आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या गोष्टी करतोय, कारण लवकरच आपण ह्या ठिकाणी जे आपलं एक दिवसाचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग होतं आहे, तर ते आता आपण तीन ते चार दिवसाचं करणार आहेत. याच्यामध्ये राहणं, खाणं, पिणं सर्व ह्या गोष्टी आपण इथे प्रॉपर करणार आहेत. त्यासाठी प्रॉपर एक नियोजन पाहिजे किंवा मग काही गोष्टी पाहिजेत, किंवा आपल्याला आता असं करायचं की ज्या गावठीमधल्या ज्या व्हरायटी आहेत तर त्या आपण याच्यामध्ये ठेवणार आहेत. त्याचबरोबर क्रॉस ब्रीड ज्या असतात त्या आपण इथे ठेवणार आहेत, जेणेकरून लोकांना माहिती पडावं की नक्की क्रॉस काय आहेत, ओरिजिनल काय आहेत, त्यातला फरक काय आहे हे माहीत पडावं, यासाठी आपण त्या गोष्टी करणार आहेत. इकडे बघता तुम्ही भरपूर असं लोखंड वगैरे आलेलं आहे, पत्रे आलेले आहेत आणि शेडच्या पुढे आपण इकडे मंडप टाकतोय. शेडमध्ये हा आपण जो ब्रुडिंग एरिया आपण बघितला होता इकडे, तर हा आपला ब्रुडिंग एरिया आहे, तर हा आपण शिफ्ट करतोय. आणि ह्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण आता ही जी भिंत आहे ही आपण काढून टाकायचा विचार करतोय. मग बघूयात, ह्या शीट आहेत ह्या तिकडे आपण यूज करणार आहे. अशा पद्धतीने सर्व थोडं थोडं काम आपण ह्याच्यामध्ये करणार. आणि पूर्णच्या पूर्ण हा जो शेड आहे हा चाळीस बाय साठ सॉरी चाळीस बाय पंधराचा असा जो शेड आहे हा आपण पूर्णच्या पूर्ण कोंबड्यांना बसण्यासाठी करणार आहेत. आणि त्याच्या पुढेही आपण हे करणार आहेत. आता इकडे आपलं जे घर आहे त्या घराच्या पुढेही मंडप टाकायचं आहे, याच्या पुढे पण मंडप टाकायला लावला आहे. त्याच्यानंतर काय होतं की पावसामध्ये पाणी इकडे येतं आहे, तर ते येऊ नये यासाठी मंडप टाकायचा आहे. त्याच्यानंतर इकडे पिल्लांसाठी स्पेशली इथून ते इथपर्यंत पिल्लं ब्रूडिंग करता येतील अशा पद्धतीने हे नियोजन करायचं आहे. त्याच्यानंतर इकडे जे आहे हे बघा किती भरपूर असा गोंगाट करतात, आवाज येत नाही अजिबात, खूप जसा गोंगाट करतात. तर शेडमध्ये बसण्यासाठी पक्ष्यांना वेगळं जुगाड करायचं आहे. त्याच्यानंतर या साईडला इकडे आपण आठ बाय पन्नासचे असे आपण इकडे शेड तयार करायला लावलेत. आणि ह्या शेडमध्ये इथपर्यंत तर इथपर्यंत फक्त फ्री रेंज म्हणजे मोकळं असणार आहे. आणि ह्या भागापासून ते हे चार एवढ्या भागामध्ये आपण इकडे केजेस बनवतोय. त्या केजेसमध्ये आपण वेगवेगळ्या गावठीच्या व्हरायटी आहेत, त्या पाच पक्षी सहा पक्षामागे एक कोंबडा अशा पद्धतीने आपण तिथे ते ठेवणार आहेत. आणि त्याच पद्धतीचा सेम इकडे आपण चालू केलं आहे. वेल्डिंगची कामं चालू आहेत, हे तुम्हाला दाखवतो. आणि पक्ष्यांना खूप जास्त हीट आहे, त्याच्यामुळं पक्षी बघा थोडंसं नॉर्मल स्ट्रेसमध्ये असतो.
तर इकडे वेल्डिंगची कामं चालू आहेत. अशा पद्धतीने इकडे कैच्या बनवायचं काम चालू आहे. तुम्ही इकडे बघताय, तर अशा पद्धतीने कैची बनवते. अ, हा खड्डा पण आपल्याला बुंजून काढायचा आहे आणि या ठिकाणी पण आंब्याची लागवड वगैरे करायची आहे. अ, हा शेड कंटिन्यू आपण इथपर्यंत करू शकतो, अशा पद्धतीने नियोजन आपण ते करणार आहेत. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण इकडे नियोजन होणार आहे. आणि <clears throat> सांगायचं झालंच तर अ, कसं असतं की आता बघताय फ्री रेंज आहे, पण प्रॉपर जशी सावली पाहिजे तशी सावली नाही आहे. त्याच्यामुळं पक्ष्यांना हीटचा खूप असा त्रास होतो आहे. त्याच्यामुळं सगळं सिस्टम आता करणार आहे, म्हणजे फोगरपासून स्प्रिंकलरपासून सगळ्याच गोष्टी प्रॉपर अशा करायच्या आहेत. अजोलाचा सेटअप प्रॉपर करायचा आहे. अ, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर झाल्या की आपल्या इथे मग प्रॅक्टिकल ट्रेनिंग आपण ठेवणार आहेत. ऑटोमॅटिक ड्रिंकर काय असतं, नॉर्मली ड्रिंकर काय असतात, पिल्लांची ब्रूडिंग कशी केली पाहिजे, मोठ्या पक्ष्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे, तर सर्वच्या सर्व गोष्टी आपण ह्याच्यामध्ये करणार आहेत. आणि अ, ह्याच फार्मवर आपण जवळपास पाचशे ते सातशे पिल्लं टाकणार आहेत आणि त्या पिल्लापासून आपण सुरुवात करणार आहेत. म्हणजे खाद्याचा खर्च किती होतो किंवा काय काय गोष्टी होतात ह्या सर्व आपण प्रॉपर याच्यामध्ये शिकवणार आहेत. वॅक्सिंग कसं करायचं, काय करायचं, याचे व्हिडिओज येत राहतील. सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर अशा करायच्या आहेत. मेन म्हणजे माझा मोटिव्ह असा आहे की अ, लोकांना प्युअर गावठी आणि क्रॉस ब्रीड याच्यातला फक्त मला फरक दाखवायचा आहे. कारण काय होतं आहे की अ, सध्या तरी सांगाल तर जे इकडे तिकडे फक्त क्रॉस पक्षी विकले जात आहेत आणि लोकांची भरपूर अशी फसवणूक केली जाते. तर ते कुठेतरी आपल्याला जर लोकांना दाखवलं की बाबा हा ओरिजिनल आहे की हा क्रॉस आहे, तर याच्यामध्ये लोकांनी जर ओळखलं तरी लोकांचे भरपूर पैसे वाचतील किंवा जे हजारोने पिल्लं चालू करतायत ते कुठेतरी त्यांचा हॅरेस्ट किंवा मग त्यांनी कमवलेला पैसा हा कुठेतरी त्यांचा वाया जाणार नाही. ते ह्या हिशोबाने आपण पूर्ण प्रयत्न करणार आहेत. इकडे आपला अजोल्यासाठीचे अ, तिकडे बेड आहेत, तर तिकडेही वर आपल्याला काय करायचं आहे की अ, त्यांना शेडनेटच्या हिशोबाने तिकडेही मला अ, एक शेड टाकून घ्यायचं आहे. सगळं एकदम व्यवस्थित करायचं आहे. आता ह्या साईडला कुठेतरी जागा भेटली तर ह्या साईडला मला एक अ, बोलतात ना की I C room, तर I C room मला तयार करायचा आहे. असं भरपूर असं प्लॅन आहे. ते सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा करायच्या आहेत. त्या केल्यानंतरच तुम्हाला नक्कीच एक एक स्टेप बाय स्टेप असे व्हिडिओ येतच राहतील की नक्की मी काय लावले करायला. तर एक दोन दिवसामध्ये आता हे शेड उभे होतील, अ, पक्ष्यांना सावलीसाठी होईल. त्याच्यानंतर मग आपण इथे एक अ, सातशे आठशे किंवा हजार पक्षी आपण विचार करतोय की इथे टाकायचा, कारण आपला हा जवळपास हा तेवीस गुंठे जागा आहे आणि या तेवीस गुंठ्यामध्ये आपण तेवढा पक्षी टाकला तर आपल्याला कुठेतरी फायदा होऊ शकतो. एक मोठा पक्षी झाला की आपण तो इथे सेलही करू शकतो. अशा बॅच वाईज करून आपण एक इकट्ठा एखादा फार्म आपण तयार करू शकतो. कारण काय झालं आहे, सध्या मार्केटमध्ये पक्षी देणारे तर भरपूर आहेत, पण ते सगळं इकडची अंडी घ्या, तिकडची अंडी घ्या किंवा अ, ह्याला उबवायला द्या, त्याला उबवायला द्या, अशा गोष्टी करून करतायत. आज सांगायला दहा रुपयाला बारा रुपयाला अंडं खरेदी केलं जातं आणि अ, कोंबडीखाली किंवा मशीनखाली लावून ते अंडी त्यातून पिल्लं काढून विकली जातात, तर त्यांना खूप चांगला प्रॉफिट होतो. पण कसं आहे की त्याच्यामध्ये प्युअरिटी येईल की नाही ह्याची गॅरंटी नसते, कारण समोरचा माणूस त्या पद्धतीने अंडं देतो आहे का किंवा खरोखर ते ओरिजिनल आहे का हे कोणाला माहिती नसतं. त्याच्यामुळे आम्ही कोणाकडूनही अंडी खरेदी करत नाही, कोणाकडूनही आम्ही ऐऱ्यागैऱ्याकडून आम्ही पिल्लं खरेदी करत नाही. तर आमचे जे मोजून काही हातावर बोटावर मोजण्याएवढे फार्म आहेत त्या ठिकाणाहूनच आम्ही हे करतो आणि त्यातूनच पिल्लं देतो आहे. त्याच्यामुळं आमची पिल्लं आम्ही ओरिजिनल म्हणून आम्ही सांगू शकतो आणि त्याचेच पैसे आम्ही घेतो आहे. कारण आज सांगाल तर सोनाली कावेरी डी पी आज निव्वळ सांगाल तर सोळा रुपये ते एकवीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपयापर्यंत पिल्लं असतात आणि ती पिल्लं मिक्सिंग करून हे काही लोकं पन्नास, पंचावन्न, साठ रुपयाला विकली जातात. तर ते कुठेतरी त्याच्याने काय होईल की मार्केटमध्ये लोकं प्युअर गावठीकडे न वळताना मग पुन्हा बॉयलर किंवा मग बाकीच्या गोष्टीकडे वळतील. तर असं नको व्हायला, यासाठी मला हे प्रयत्न करायचे आहेत. आणि इकडे जेव्हा शेड होतील तर त्या शेड झाल्यानंतर त्या शेडमध्ये प्रत्येक कोंबडीच्या बाबतीत आपण सगळ्या गोष्टी चर्चा करणार आहेत की नक्की कोंबडी किती खाद्य खाते किंवा किती तिला पाणी लागलं किंवा मग तिने किती खाद्य खाऊन किती अंडी दिली किंवा ती अंड्यावर बसून तिने पिल्लं काढू शकते का किंवा एखादी जात आहे ती तिचं वजन किती होतं आहे, काय होतं आहे, ह्या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये शिकणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.